पुणे पोलीस सध्या गुन्हेगारांना आळा घालण्यासाठी आणि पुण्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी ऍक्शन मोडमध्ये आलेले पाहायला मिळतात. आज पुण्यातल्या मध्यवर्ती भागांमध्ये वेगवेगळ्या चौकांमध्ये मोक्याच्या ठिकाणी नाकाबंदी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी ट्रॅफिकचे पोलीस असतील किंवा पोलीस दलातील इतर सगळे पोलीस असतील, वरिष्ठ पोलीस असतील, असे सगळेच पोलीस आज खरं तर रस्त्यावर उतरून गाड्यांचं चेकिंग करताना पाहायला मिळतात. कुठल्या गाड्यांमध्ये हत्यारं नाही आहेत ना, किंवा चोरीची वाहनं नाही आहेत ना, कुठे आरोपी नाही आहेत ना, अशा पद्धतीचं सगळं हे चेकिंग जे आहे ते चालू आहे. माझ्याबरोबर झोन वनचे D C P Sandeep Singh Gill sir आहेत. सर, काय सांगाल, आज ही सगळी अचानकपणे अशी कारवाई का?
अचानकपणे नाही आहे, नियमित स्वरूपात प्लॅन करून हे कारवाई पुणे शहरात करण्यात आलेली आहे. माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर श्री हितेश कुमार सर आणि त्याचबरोबर रंजन कुमार सर जे पुणे शहराचे सहा पोलीस आयुक्त आहेत, त्याची परिकल्पना परिकल्पनाने हे राबवण्यात आलेली आहे. पुणे शहरात एकोणचाळीस ठिकाणी हे नाकाबंदी आज चालू आहे. तिलक रोडला सुद्धा एका ठिकाणी तीन रस्त्यावर हे नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. तरुण पुरे विशेष करून ट्रिपल सीट बसवून जात आहे. ट्रॅफिक व्हायोलेशन खूप लोकांकडून केली जाते. पुण्यात ऑलरेडी खूप सारी कंजेशन आहे, म्हणून त्याचबरोबर काही वेळी कॉन्ट्राबँड्स आहे, ड्रग्सचा वापर करणे किंवा धारदार शस्त्र जवळ ठेवणे, हे सगळ्या गुन्हेगारी, कायदा व सुव्यवस्था आणि ते ट्रॅफिक व्हायोलेशन जे आहे त्याला आळा घालण्यासाठी हे नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. व्हिजिबल पोलिसिंग सक्षम करण्यासाठी नाकाबंदी करण्यात आलेली आहे.
सर, पुणेकरांना काय आवाहन कराल तुमच्या माध्यमातून, एक काहीतरी संदेश, पुण्यातली गुन्हेगारी सगळीच कमी व्हावी आज?
आता त्यात आमचं काम आहे गुन्हेगारीला प्रिव्हेंट करणे, तरी नागरिकाला हीच आहे की ते एकदम अलर्ट राहिले पाहिजे. त्यांनी आमचे पण कान आणि डोळ्याचा काम केला पाहिजे. त्यांना काही असे प्रकारची इन्फॉर्मेशन असेल की असे प्रकारे काही घटना घडण्याची शक्यता आहे तर त्यांनी लवकर पोलिसाला ते इन्फॉर्मेशन दिली पाहिजे. त्यांना कायद्याची स्वतःहून पालना केली पाहिजे, ट्रॅफिकचे रूल फॉलो केले पाहिजे, एम व्ही ॲक्ट प्रमाणे व्हायोलेशन करायचा नाही असं त्यांनी लक्षात घेतले पाहिजे. असे प्रकारचा शेवटला नागरिक जे आहे ते त्यांनी स्वतःहून असा संकल्प घेतला की आम्ही शहराला सुरक्षित आणि सक्षम स्वरूपात ठेवणार आहे, तर ते चांगल्या रीत्याने करू शकतात. Thank you.
नक्कीच आपण बघितलं, माझ्याबरोबर D C P Sandeep Singh Gill sir होते. जसं सरांनी सांगितलं त्या पद्धतीने कुठल्याही पद्धतीने एखादी अवैध वाहतूक असेल किंवा मग शस्त्र घेऊन कोणी जात असेल, ड्रग्जचा साठा असेल किंवा कुणी आरोपी असतील जे कुठल्या गुन्ह्यांमधले आरोपी आहेत मात्र फरार आहेत, अशा आरोपींना पकडण्यासाठी, चोरीची वाहनं पकडण्यासाठी, अशा सगळ्याच दृष्टिकोनातून खरं तर आज नाकाबंदी करण्यात आली. आपण पाहिलं, मी आता अलका चौकात उभी आहे. या ठिकाणी बघितलं तर रस्त्याच्या दोन्ही साईडला नाकाबंदी करण्यात आली आहे. या साईडलाही पाहिलं तर इथेही नाकाबंदी आहे. समोर डेक्कनच्या बाजूने जाणारा जो रोड आहे त्या ठिकाणी सुद्धा नाकाबंदी करण्यात आली आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर खाली कुमठेकर रोड आहे, नदीपात्राकडे जाणारा रोड आहे, त्या ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली आहे. पुढे एस पी कॉलेजच्या चौकात सुद्धा करण्यात आली आहे. सो अशा पद्धतीने वेगवेगळ्या रस्त्यांवर मोक्याच्या ठिकाणी जिथे वाहतूक जास्त असते अशा पद्धतीने त्या ठिकाणी नाकाबंदी करण्यात आलेली आहे. नाकाबंदीच्या माध्यमातून वेगवेगळ्या गुन्ह्यांचं काही निष्पन्न होत आहे का हे सुद्धा पाहिलं जात आहे. त्याचबरोबर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे, पोलिसांप्रती नागरिकांमध्ये जो एक कायद्याचा धाक आणि पोलिसांवरचा विश्वास असायला हवा, तो विश्वास निर्माण करण्यासाठीच आज हे पोलीस जे आहेत ते रस्त्यावर उतरून आपल्याला ऍक्शन मोडमध्ये काम करताना पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.